अरे आकडा हा एक नंबर, हा घेऊन जातो मी.
त्याला तोंड नाही. गप्प चाललंय.
थांबव.
त्याचं तोंड तरी कुठे आहे?
हा तोंड आहे बघ.
तो तोंड आहे का?
हम्म.
ही बोलते दोन तोंड आहे.
नाही नाही.
दोन्ही साईड वाढवतात. जाकी समोर तिकडे, इथं जाकी जवळ.
नमस्कार, मी Sarpa Mitra KT Shirke. आपण आलेलो आहोत रामनगर बोलतात ना याला,
रामनगर तिकडे आहे, रेल्वे स्टेशनच्या इकडे.
रेल्वे स्टेशनच्या पलीकडे आम्ही आलेलो आहोत. तुमचं नाव काय?
सोनाली दत्ता पाटील.
सोनाली दत्ता पाटील यांच्या घरी हा बिनविषारी साप आहे, सँडबोआ म्हणून बोलतात, डुरक्या घोणस. त्यांनी मला वाटतं काहीतरी खाल्लेलं आहे. माझे मित्र नितीन पाटील यांनी मला कॉल केला. नागोठ्यात असल्यामुळे ताबडतोब तिथे जाऊन आम्ही या आता सँडबोआ म्हणजे डुरक्या घोणसच्या पिल्लाला आम्ही आता पकडून जंगलात सोडणार आहोत. त्याला कुठलाही त्रास होता कामा नये. धन्यवाद पाटील, आपण मला बोलवलं नाही, एक निरपराध जीव वाचवलात. तर आम्ही आता यांना पर्यावरणात सोडून, जंगलात सोडून त्याला त्याचं आयुष्य त्याला जगायला सोडून देणार. तर धन्यवाद कॉल केल्याबद्दल.
दोन तीन होते ना, तर दोन खाली.
चलो, thank you. आमच्याबरोबर आहेत आमचे जावई विनोद शिंदे, नेहमीप्रमाणे छायाचित्रणकार सुंदर करतात. नमस्कार. तर आता आम्ही आलो आहोत निर्मनुष्य ठिकाणी. रेल्वे स्टेशनच्या मागे एक वस्ती होती, त्या वस्तीमध्ये डुरक्या घोणस बिनविषारी सापाचा हा आम्ही पकडला आणि त्यांनी काहीतरी खाल्लं होतं आणि त्याला आता सुखरूप सोडण्यासाठी आम्ही त्याला जंगलात घेऊन आलेलो आहोत. माझ्याबरोबर आहेत आमचे जावई विनोद भाऊ शिंदे, हे त्याला रेस्क्यू करतील आणि तो त्या आयुष्य निसर्गामध्ये, पर्यावरणामध्ये व्यतीत करेल. तर धन्यवाद नितीन पाटील, माझे मित्र यांनी मला कॉल केलं आणि आम्ही कोणताही विलंब न करता तिथे उपस्थित झालो. पाहू शकता छोटंसं पिल्लू आहे, परंतु त्यांनी बरंच काही खाल्लेलं आहे. तर अशा प्रकारे त्याला आम्ही इथे सोडलेलं आहे जंगलात.
तो फुगला त्याच्यामुळे तो हे वाटतोय.
धन्यवाद. आमचं यूट्यूब चॅनल आहे Sarpa Mitra KT Shirke म्हणून, नक्कीच त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा लाईक करा. माझा मोबाईल नंबर आहे आठशे वीस आठशे चौतीस आठशे ऐंशी नऊ. तर धन्यवाद ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल.